बातमी दौंडमधून. दौंड बलात्कार प्रकरणातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांच्या पाच टीम तैनात करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक Sandeep Gill यांनी दिली आहे. पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसोबत असणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. दौंड तालुक्यामध्ये ही घटना घडली होती आणि या प्रकरणी आता आरोपींचा शोध सुरू आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं उभं रिंगण माळीनगरमध्ये पार पडलंय. अकलूज इथला मुक्काम संपवून पालखी मार्गस्थ झाली आहे. यावेळी ठिकठिकाणी पालखीचं स्वागत देखील करण्यात आलंय. तर संत तुकोबांच्या पालखीचा आजचा हा मुक्काम बोरगावात असणार आहे. पुण्यातील खडकवासलामधील एनडीए मध्ये श्रीमंत थोरले बाजीराव पेशवेंच्या भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते येत्या शुक्रवारी या पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार. हा पुतळा साडेतेरा फूट उंचीचा असून चार हजार किलो ब्रॉन्झचा वापर करून त्याची निर्मिती करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमधील ताथवडे येथील अंडरपास समोर एका भरधाव डंपर ट्रकने दुचाकीस्वार तरुणीला जोरदार धडक दिली आहे. या तरुणीला डावा पाय गमवावा लागलाय. अपघातानंतर डंपर ट्रक चालक हा फरार झाला असून हिंजवडी पोलिसांनी चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पिंपरी चिंचवडच्या दापोडीमध्ये भरधाव कारने दोन ते तीन दुचाकीस्वारांना धडक दिली आहे. यावेळी ते गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी वायसीएम रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलंय. दरम्यान कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पिंपरीच्या सांगवीमध्ये कार चालकाने भटक्या कुत्र्याच्या अंगावर गाडी टाकली आहे. या अपघातात कुत्रा गंभीर जखमी झालाय. या प्रकरणामध्ये प्राणी मित्रांच्या तक्रारीवरून चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुत्र्याला गंभीर जखमी केल्यानंतर कार चालकाने नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देखील दिली होती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.